आज आपण शेजवान सॉस कसा करायचा ते बघणार आहोत. आज मी रेसिपी तुमच्यासोबत रेसिपी शेजवान सॉसची रेसिपी शेअर करणार आहे. शेजवान सॉस खूप टेस्टी, शेजवान सॉसचा खूप चायनीजमध्ये वापर होतो. तुम्ही मार्केटमध्ये महाग महाग बॉटल घेताना बिलकुल मार्केटपेक्षा खूप भन्नाट शेजवान सॉस आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तुम्ही काही मिनिटामध्ये ही शेजवान सॉस बनवू शकता आणि तेही सिंपल घरच्या साहित्यामध्ये, कमी मेहनतीमध्ये, आणि आपण याच्या कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह वापरले नाही आहेत, करणार नाहीत. मी तुम्हाला इथे काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्यावेळी तुमचा शेजवान सॉस वर्षभर बाहेर टिकणारा आणि तुम्ही एकदा हा शेजवान सॉस बनवला की तुम्हाला वर्षभर चायनीजमध्ये वापर करता इतका हा मस्त शेजवान सॉस घरच्या घरी बनवून तयार, तुम्हाला गॅरंटी देते, बाहेर आरामशीर टिकतो वर्षभर, खूप छान राहतो बाहेर. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. शेजवान चटणी करण्यासाठी इथे मी लाल बुंद अशा लांबसडक अशा लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या मी शेतामधून घेतलेल्या आहेत. या मिरच्या अर्धा किलो आहेत. या मिरच्या मी तोडून शेतामधून आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि ह्याच्यावरचं पाणी जे आहे कपड्याने पुसून घेतलेलं आहे. मिरच्या अजिबात पाण्याचा अंश वगैरे राहू द्यायचा नाही मिरचीमध्ये. मी ते लसूण घेतलेलं आहे, पाव किलो लसूण सोलून घेतलेला आहे आणि 3 ते 4 इंच अद्रकचे तुकडे करून घेतलेले अशा प्रकारे. आता इथे सर्व शेजवान चटणीसाठी इथे मी सर्व जिन्नस घेतलेले आहेत. आता आपण इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या लाल मिरच्या ज्या आहेत आपल्याला एक 2 मूठ टाकायच्या आहेत. आणि इथे मी पाव किलो लसूण सोलून घेतलेला तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण टाकून घ्यायचा आहे. आणि अद्रकसुद्धा 3 ते 4 इंच तेही सुद्धा आपल्याला तुकडे करून घेतले ते सुद्धा टाकायचे आहे आपल्याला. आणि झाकण लावून आपल्याला मिक्सरमध्ये हे फिरवून घ्यायचं आहे. मी याची छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, बंद चालू करून छान अशी. आता इथे आपल्याला साधारण 2 पळी तेल टाकायचं आहे. नॉर्मलच तेल आहे, गरम वगैरे अजिबात काही करून घेतलेलं आहे. आपली कॅटलीतली जे पळी असते ती 2 पळी घेतलेलं आहे. 2 पळी तेल टाकल्यामुळे आणखीन एकदा बारीक छान अशी पेस्ट होते, बघू शकताय लाल मिरचीची. तशी 2 पळी तेल टाकायचे, बारीक मस्त बारीक अशी पेस्ट होते. आता हे आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे हे सर्व मिश्रण. आता याच पद्धतीने इथं सर्व राहिलेल्या लाल मिरच्या देखील आपण याच पद्धतीने बारीक करून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 पळी तेल टाकून छान. 2 पळी तेल टाकल्यामुळे छान अशी बारीक पेस्ट होते. किंवा तुम्हाला जर बारीक होत नसेल मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये तर तुम्ही छोट्या भांड्यामध्ये देखील करू शकता, बारीक अशी पेस्ट तयार होईल मग तुमची.
आता इथे मी सर्व इथे बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता. ह्याच पद्धतीने आपल्याला हे बारीक छान असं पेस्ट करून घ्यायचे, अजिबात ओबडधोबड वगैरे अजिबात काही ठेवायचं नाही. छान बारीक लाल मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे मी गॅसवरती जाडबुडाची कढई ठेवलेली आहे आणि कढई घेताना जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे शेजवान शिजवताना. इथे मी तेल घेतलेलं आहे, रिफाइंड ऑइल. आता हे मी इथे पाव किलो तेल घेतलेलं आहे शेजवान शिजवण्यासाठी आपल्याला. आता हे तेल आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे, मी मोजून घेतलेलं आहे पाव किलो. पेस्ट टाकताना तेल जास्त गरम कडकडीत नसावं, थोडंसंच गरम असावं, नाहीतर ठसका वगैरे उठू शकतो तेल जास्त कडकडीत गरम असल्यानंतर. आता ही पेस्ट आपल्याला या कढईमध्ये म्हणजे तेलामध्ये टाकायची आहे, पूर्ण आपण बारीक करून घेतलेली. आणि हे सगळ्यात अगोदर तेलामध्ये मिक्स करून घ्यायची पेस्ट मिरची. आता ही लाल मिरचीची पेस्ट जी आहे आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायची सगळ्यात अगोदर छान अशी तेलामध्ये. आता 3 ते 4 मिनिट छान याला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता 3 ते 4 मिनिटांनी याला छान सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. आणि गॅसची आच आहे ती मंद ते मीडियमच ठेवायची आहे, अजिबात हाय वगैरे करायची नाहीत किंवा ठसका वगैरे उठू शकतो, त्यासाठी आपल्याला मीडियम ते मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे ह्याला. आता ह्याच्यात साधारण मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. आता मीठ टाकल्याने मीठ देखील मिक्स करून घ्यायचं आहे या शेजवानमध्ये, कारण तेलाची क्वांटिटी तुम्हाला थोडं जास्त वाटते, कारण आपण तेलामध्ये शिजवल्यामुळे आपला छान असा वर्षभर हात टिकतो हा शेजवान. आता बघू शकताय तेल पूर्ण ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये सुद्धा शेजवान छान मिक्स झालेला आहे. जसं जसं हे शेजवान शिजत जाईल तसं तसं चटणी शेजवान आहे तेल सुटायला लागेल शेजवानला आपल्या. आता तेल देखील छान सुटायला लागलेलं आहे. आता मंद गॅस करून 7 ते 8 मिनिट हा शेजवान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा असा शेजवान केला तर वर्षभर बाहेर आरामशीर टिकतो. आणि किंवा तुम्ही ते ज्या वाळलेल्या मिरच्या असतात लाल त्या भिजवल्या तो शेजवान केला तो जास्त दिवस टिकत नाही, तो लवकर खराब होतो. अशा पद्धतीने एक वर्षभर छान आरामशीर बाहेर टिकतो. तुम्ही याच्यामध्ये टमॅटो केचप किंवा सोया सॉस अजिबात टाकायचं नाही, तो खराब होऊ शकतो टमॅटो सॉस टाक. आता साखर टाकल्यानंतर मोठी साखर टाकलेली आहे ती सुद्धा आपल्याला या शेजवानमध्ये मिक्स करून घ्यायच्यात. जे तिखट आहे ते बॅलन्स होतं साखर टाकल्यामुळे. आता देखील तेल देखील आपल्या शेजवानला छान सुटायला लागलेलं आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे शेजवानला, बघू शकता तुम्ही. आता इथे 7 ते 8 मिनिट आपण छान याला शिजवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. छान तेल देखील सुटलेलं आहे आपल्या शेजवानला.
बघू शकताय तुम्ही, जसं हे शिजायला लागेल तसं तसं ते तेल आहे ते सुटायला लागतं आपल्या शेजवानला. आता इथे 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत 1 चमचा जिरे पावडर. 1 चमचा जिरे पावडर घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते शेजवानची, त्यामुळे अवश्य घाला जिरे पावडर. पूड करून घेतलेली आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, खूप टेस्ट भन्नाट लागते जिरे पावडर टाकल्यामुळे. आता ही जिरे पावडरसुद्धा आपल्याला ह्या शेजवानमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा कप व्हिनेगर घेतलेला आहे. व्हिनेगर नसेल तर लिंबाचा रस देखील सुद्धा चालेल. लिंबा पिळून घ्यायचा आहे अर्धा कप भरून, ते देखील चालेल. आता व्हिनेगर टाकल्यामुळे काय होतं, व्हिनेगर टाकल्यामुळे मार्केट स्टाईल टेस्ट येते. व्हिनेगरमुळे वर्षभर बाहेर आरामशीर टिकतो हा शेजवान आणि टेस्ट देखील मार्केट स्टाईल आपण जे बाजारामध्ये बाटली वगैरे आणतो शेजवान, त्याच्यामुळे आपला शेजवान देखील छान राहतो बाहेर. त्यासाठी आपल्याला हे अर्धा कप व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालायचा आहे. आता बघू शकताय तेल देखील छान सुटलेलं आहे आपल्या शेजवानला. मला शेजवान शिजवून गेल्या साधारण 20 ते 25 मिनिट लागले. आता हे शेजवानला कलर बघा, तेल देखील छान आलेलं आहे. ते आपला शेजवान शिजलेला आहे परफेक्ट असा. आता गॅस बंद करायचा आहे. हा गॅस शेजवान पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता इथे मी शेजवान आहे तो पूर्ण थंड करून घेतलेला आहे. कलर बघू शकता, अगदी लाल बुंद मस्त असा कलर आलेला आहे शेजवानला. हा शेजवान तुम्ही वर्षभर आरामशीर बाहेर टिकतो, अजिबात खराब वगैरे होत नाही, छान राहतो बाहेर. आता हा शेजवान आपण बघू शकताय अगदी तेल वगैरे मस्त देखील आलेलं आहे. ही शेजवान चटणी तुम्ही पिझ्झा करता किंवा सँडविचसाठी किंवा मंचुरियन करण्यासाठी देखील ही वापरू शकता किंवा चायनीज करण्यासाठी देखील वापरू शकता. आता हा आपण एका काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करणार आहोत शेजवान. मी इथे हवाबंद अशी बरणी घेतलेली आहे. एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, धुवून स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हा शेजवान भरून घ्यायचा आहे. अजिबात पाण्याचा वगैरे अंश वगैरे राहू द्यायचा नाही बरणीमध्ये, नाहीतर मग आपला शेजवान खराब होऊ शकतो. त्याकरता आपल्याला ही बरणी जी आहे कोरडी करून घ्यायची आहे. ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. आता हा शेजवान आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचं, याकरता हे आपल्या बरणीत भरून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला पळीने आपल्याला हे शेजवान ओतून घ्यायचं आहे. आता इथे मी पूर्णपणे अशी बरणी भरून घेतलेली आहे. बघू शकताय कलर अगदी मस्त आपल्या आलेला आहे. मी तुम्हाला 100% गॅरंटी देते, हा शेजवान जो आहे वर्षभर बाहेर राहतो, अजिबात खराब वगैरे होत नाही. आणि हो, त्याच्यावरती तेल देखील असं वरती येऊ द्यायचं आहे, नाहीतर आपला शेजवान खराब होऊ शकतो. असं वरती जे तेल दिसते तुम्हाला. आणि शेजवान चटणीमध्ये चमचा जो घालचाल तो सुद्धा कोरडा असावा, ओला वगैरे नसावा किंवा शेजवान तुमचा खराब होऊ शकतो.
तर ही तुम्हाला अशा वेगळ्या पद्धतीने बनवली शेजवानची चटणी रेसिपी तुम्हाला पहिल्यांदाच यूट्यूबवरती पाहायला मिळाली असेल तर वैष्णवी रेसिपीच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मग मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.